नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री पदाबाबत ठाकरेंच्या वक्तव्याचा अर्थ काय, कशी असणार मविआची गणित, हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या सरकारचा कार्यकाळ येत्या 26 नोव्हेंबर पर्यंत संपणार असल्याचं आगामी 3 महिने महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. महाराष्ट्रातील राजकीय समीकरण बदलल्यानंतर होणारी ही पहिलीच विधानसभा निवडणूक आहे. यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेला बंड, निवडणूक चिन्ह आणि पक्षांसाठी बेकायदेशीर लढाईनंतर आता या निवडणुकीत खऱ्या अर्थाने जनतेचा कौल काय असणार हे समोर येणार आहे. त्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुतीतील मित्र पक्षांची मोर्चाबंदी सुरू केली आहे. पण जागा वाटप आणि सगळ्यात काळीचा मुद्दा असलेले मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्याबाबत अद्याप स्पष्ट झालेलं नाही. महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसही आपलं वर्चस्व असलेल्या मतदारसंघासाठी मोर्चाबंदी सुरू केली आहे. तर महायुतीत भाजपकडून मित्रपक्षांसाठी किती जागा सोडल्या जाणार यावरून मत मतांतरे असल्याचे समोर येत आहेत. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तर महाविकास आघाडीतील मित्रपक्षांसमोर जाहीर सभेतच मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युलाबाबत मत अगदी स्पष्टपणे मांडलं. उद्धव ठाकरेंच्या इशाऱ्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यासमोर एक नवीन पेच निर्माण झाल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे महायुती सरकारचं मुख्यमंत्री शिवसेनेचे एकनाथ शिंदे असले तरी महायुतीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा निश्चित झालेला नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीचे राजकीय युद्ध जिंकण्यासाठी मविआ आणि युतीची कंबर कसली असली तरी जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदाचा तिढा सोडवण्याचं आव्हान त्यांच्या समोर कायम आहे. तर तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.